बघा मित्रांनो, ह्यांची गमती. तनिष्का काय करत होती, हिमांशूला चकली देत होती खायला. तो खात नव्हता, खात नव्हता, खात नव्हता. शेवटी त्यांनी तिने काय केलं, चकली खाल्ली.
ते अचानक येते.
बघा आता तिला डबा माहिती पडला, ती डब्यात जाऊन जाऊन चकली खातीये.
ए धरे.
आणि इथे हिमांशू आणि दोघांची मस्करी खाल्ली चालली आहे.
का
आणि इथे चाललाय माझा स्वयंपाक. तर हे बघा, मी इथे कणिक भिजून झाली आहे माझी
आवाज कसा काढतोय
आणि हे भाजी केली आहे. भाजीला काहीच नव्हतं, सोयाबीनची वड्या होत्या, तर म्हटलं तेच करा. तर मित्रांनो, ती लय आगाव झाली.
ते बघ, आवाज कसा काढतोय.
काढ बरं परत आगाव. हा
त्यानं परत परत गेम खेळू चल.
नाही खेळायचं. तर हे बघा, आता तनूचे पप्पा भाजी निवडताय. आता मी पण भाजी निवडते त्यांच्यासोबत. मला स्वयंपाकाला खूप उशीर झाला आहे. इथे लावले टी व्हीला भैरवनाथ सिरियल चालू आहे. हं काय हे बघा, तनिष्का म्हणतीये मी दादाला खाऊ घालतीये तसं दाखव. बघा आता चकली पाय किती. हे बघा, आता त्याला खायला देते आणि तो खातो तर मग रडते. बघा आता ती फटके खाणार आहे माझ्या हाताने, लई फटके खाणार आहे तनिष्का, तर मग कशाला देते. तर चला तर मित्रांनो, इथे भाजी तोडू लागते मी आता.
तर हे बघा मित्रांनो, इथं चालू आहे स्वयंपाक. स्वयंपाक तर काही झालाच आहे, म्हणजे नुसतं चपात्या राहिलेत. पोळीतून बघा ना कशी वाफ निघते.
तुमची फुगती काय अशी पोचपाती?
ते जुन्या काळातलं इंजिन कसं होतं रेल्वेचं, तसं वाटत होतं एक वेळेस हे.
हा हा, हे बघा मस्त
बघा बघा, लय छान फुगली आहे चपाती.
फुलक्या झाली, फुलक्या.
मस्त तेल बिल लावून खायचं. हे बघा मित्रांनो, बसली ही टाइमपास करत. हे तर माझं पुस्तक घेतलंय बघा ना, बारावीचा अभ्यासाला. बारावीचं हे पुस्तक घेतलंय तनिष्काने आणि अभ्यास करते त्याच्यानी. आणि ए बी सी डी लिहिते नोटबुक मध्ये. हाय ना तनू? हा म्हणते बघा, म्हणते चकली खाल्ली आणि संपली आता. काय औषध पिलती? हिने औषध पण आणून दाखवलं. जेवणा अगोदरचं औषध आहे, पण दोन चकली खाल्ल्यानंतर हिने औषध घेतलंय.